नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, नुकतीच एक लोकमत न्यूज पेपरची बातमी अनेक YouTube चॅनलनी दिल दाखवलेली आपल्याला दिसून येईल. तर या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि त्यानंतर खरोखर ही बातमी सत्य आहे का आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे, तर या सगळ्या बाबींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यानुसार खरंच आपली पेन्शन वाढणार आहे का, का आपली पेन्शन वाढणार नाही, ते हे सुद्धा आपल्याला या बातमीनंतर कळून येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर हे जे काही कात्रण दिसत आहे लोकमत न्यूज पेपरचं कात्रण आहे, परंतु बरेच जे काही चॅनलवाले जे दाखवत आहेत ते याची डेट आपल्याला दाखवताना ते दिसत नाही. परंतु हे कात्रण मी बघून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी सविस्तर ज्यावेळेस बातमी वाचली तर मला असं दिसून आलं तर ही जी काही बातमी आहे आणि जी माहिती आहे तर ती दोन हजार बावीस ची आहे. तर मित्रांनो, या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते अगोदर बघूया आपण. की या बातमीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही दिव्यांग बांधव आहे, वृद्ध महिला आहे, त्यानंतर विधवा महिला आहे, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आहे, तर यांचा प्रस्ताव ग्रामीण विकास मंत्रालयातील जी काही स्थायी समिती आहे तर या स्थायी समितीने केंद्र सरकारकडे पाठवलेला होता आणि हा प्रस्ताव साधारणतः सर्व निराधार बांधवांचे जे काही वेतन आहे, पेन्शन आहे, तर त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी अशा प्रकारचा प्रस्ताव स्थायी समितीनं केंद्रीय मंत्रिमंडळाकडे मांडलेला होता. तर मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने एकोणीस जानेवारी दोन हजार बावीस, बातमी बघा, एकोणीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी हा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळाने फेटाळलेला आहे आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने त्यावेळेस सांगितलं होतं की सध्याची जी काही परिस्थिती आहे कोरोना सदृश परिस्थिती आहे, म्हणजे आपल्याला माहित आहे साधारणतः दोन हजार वीस एकवीस या दरम्यान देशामध्ये कोरोना सारखी परिस्थिती आलेली होती, त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडली होती. त्यामुळे आता सध्या तरी कोणत्याच योजनांचे लाभ वाढवता येणार नाही, तर अशा प्रकारे केंद्रीय मंत्रिमंडळाने भूमिका मांडलेली होती आणि त्यानुसार निराधार बांधवांना सुद्धा हे पेन्शन वाढ झालेलं आपल्याला दिसत नाही. तर मित्रांनो, त्यानंतर मात्र आता तीन वर्ष उलटून गेलेले आहे, परंतु ती जुनीच बातमी आता परत एकदा समोर आलेली आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर अनेक सारे या योजनामध्ये बदल झालेले आहे आणि केंद्र स्तरावर आणि राज्य स्तरावर या योजनांचे जे काही पेन्शन आहे तर त्या पेन्शन वाढीचे अनेक सारे प्रस्ताव पण आलेले आहे आणि त्यानुसार मंत्रिमंडळाने कार्यवाही सुद्धा केलेली आहे. आणि त्याचनुसार आपल्याला असं दिसून येईल की मित्रांनो, ऑगस्ट मध्ये महाराष्ट्र शासनाने दिव्यांग बांधवांचा जो काही पेन्शन वाढीचा प्रस्ताव होता तर तो मंजूर केलेला आपल्याला दिसून येईल. आणि त्यानुसार या ठिकाणी अगोदर दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये दरमहा मिळत होते, तर त्याच्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करून ते अडीच हजार रुपये मिळतील असं महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेलं आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्र शासन जे काही अर्थसहाय्य घेते तर ते केंद्राकडून घेते आणि जर केंद्राने हे अर्थसहाय्य नाकारलं असतं तर महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारची वाढ केली असती का, तर हा सुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यानंतर मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की जर दिव्यांग बांधवांच्या पेन्शनमध्ये वाढ होते आणि इतर निराधार बांधवांच्या पेन्शनमध्ये वाढ होत नाही, म्हणजे विधवा महिलांचं पेन्शन वाढत नाही किंवा इतर निराधारांचं पेन्शन वाढत नाही, ज्येष्ठांचं पेन्शन वाढत नाही, तर याच्यामुळे निश्चितच हा भेदभाव होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला या संदर्भात तातडीने पावले उचलावं लागणार आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारला सुद्धा या संदर्भात तातडीचे पावले उचलून केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही मिळून जे काही निराधार बांधव आहे तर त्यांचं सुद्धा पेन्शन आता दिव्यांग बांधवा एवढंच वाढवावं लागणार आहे. म्हणजे जे पेन्शन याच्या अगोदर पंधराशे मिळत होतं तर त्याच्यामध्ये एक हजाराची वाढ करून तर ते पेन्शन आता अडीच हजार रुपये करावं लागणार आहे. कारण मित्रांनो, काय होतंय की आता हे सगळे निर्णय जे होतात तर ते फक्त निवडणुकीच्या तोंडावर होतात हे आपल्याला माहित आहे. कारण महायुतीचं सरकार जेव्हापासून सत्तेत आलेलं आहे, त्याचबरोबर केंद्रामध्ये सुद्धा एनडीएचं जे सरकार सत्तेत आलेलं आहे मागील दोन हजार चौदा पासून, तर त्यानुसार त्यांनी फक्त वेळोवेळी ज्यावेळेस निवडणुका आहे तर त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच सगळ्या योजनांचे जे काही लाभ आहे, पेन्शन आहे, तर ते वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यानुसार मित्रांनो, आता सुद्धा दिव्यांग बांधवांचं जे काही पेन्शन वाढ झालेली आहे ते बच्चू भाऊ कडूनचं मोठं आंदोलन असल्यामुळे त्या आंदोलनाला थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तात्काळ हा निर्णय घेतला आणि दिव्यांग बांधवांचं पेन्शन वाढवलेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आता महायुती इतर निराधारांचं सुद्धा पेन्शन वाढवणार आहे आणि ते सुद्धा दिव्यांग बांधवा इतकंच पेन्शन वाढ होईल, त्यांना सुद्धा अडीच हजार रुपयेच मिळणार आहे. परंतु हे वाढीव अनुदान जे काही मिळणार आहे तर किंवा या संदर्भातील जी काही घोषणा होणार आहे तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका पुढे येऊ घातलेल्या आहे, साधारणतः ह्या निवडणुका दिवाळीमध्ये आहे. दिवाळीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सगळ्यांच्या निवडणुका आहे. आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे दिव्यांग बांधवांचं पेन्शन वाढी संदर्भातील मंजुरी मिळालेली आहे, त्याच पद्धतीने निराधार बांधवा निराधार बांधवांसाठी, त्याचबरोबर जे काही विधवा महिला आहे तर त्यांच्या सुद्धा पेन्शन वाढीचा प्रस्ताव लवकरच मंजूर होईल आणि त्यांना सुद्धा इतर दिव्यांग बांधवाप्रमाणेच हे वाढीव पेन्शन लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो, हे वाढीव पेन्शन आता आपल्याला अगदी निवडणुकीच्या तोंडावर मिळू शकणार आहे. तर दिव्यांग बांधवांसाठी हे ऑक्टोबरमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर आता येत्या सप्टेंबरमध्ये निराधार बांधवांसाठी सुद्धा अशा प्रकारची पॉप्युलर घोषणा महायुतीकडून होऊ शकेल आणि आपल्याला सुद्धा हे पेन्शन ऑक्टोबर पासूनच मिळू शकेल, म्हणजे जे की वाढीव असणार आहे. तर अशा प्रकारची महत्वाची माहिती वरून आलेली मित्रांनो. आणि जे काही कात्रण आता फिरत आहे लोकमत न्यूजपेपरचं, तर ती जी काही बातमी आपण बघतो तर ती दोन हजार बावीस ची बातमी आहे. त्यामुळे आता आपल्याला ठरवायचं आहे की नेमकं कोणत्या गोष्टीवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. म्हणजे जुनी बातमी आहे दोन हजार बावीस ची, त्यानंतर साधारणतः तीन वर्ष लोटून गेलेले आहे. त्यानंतर देशामध्ये अनेक सारे बदल झालेले आपल्याला पाहायला मिळेल, विविध योजना आलेल्या आहे. आणि असं असताना की जुनी पेन्शन वा पेन्शन वाढीचा प्रस्ताव फेटाळण्यात आलेला आहे. आता दिव्यांग बांधवांचं आणि निराधार बांधवांचं काही खरं नाही. तर अशा प्रकारची जी काही भीती निर्माण केली जात आहे तर ती अतिशय चुकीची आहे. मला वाटतंय की आपल्या निराधार बांधव, दिव्यांग बांधव यांना नेहमीच आपण सपोर्ट केला पाहिजे आणि त्यांना जे काही सकारात्मक बातम्या आहे आणि वास्तव बातम्या आहे तर त्यास त्यांच्यापर्यंत पोहोचायला हव्या. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चित त्यांची चिंता दूर होईल आणि त्यांच्या सुद्धा पेन्शनमध्ये निश्चित वाढ होईल. तर अशा प्रकारची अपेक्षा आता आपण करूया. शेवटी आता हे शासनाला ठरवायचंय, येत्या काळामध्ये दिव्यांग बांधवाप्रमाणे निराधार बांधवांचं सुद्धा पेन्शन वाढवावं. तर या संदर्भातील जे काही निर्णय आहे तर ते महाराष्ट्र शासन लवकरच घेण्याच्या तयारीत आहे आणि शासन ते निर्णय घेईल पण. तर मित्रांनो, अशा प्रकारची अनालिसिस आपण या बातमीचं केलेलं आहे आणि आपल्याला असं आढळून आलेलं आहे ही बातमी जुनी असल्यामुळे त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं तथ्य सापडत नाही. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.